मित्रांनो, अंबडच्या आईच्या दर्शनाला गेलो तो वाघाची गुफा बी पाहून आलो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अरे काय आहे मेरे दोस्तो. तर कसं आहे मित्रांनो, आम्ही चाललो होतो पेपरला पाचोड. चला म्हणलं जाता जाता अंबडच्या आईचं दर्शन घेऊन जाऊ. मित्रांनो, इथं आलो तर एकदम खतरनाक नजारा. नजारा पाहून थोडी सिनेमॅटिक शूटिंग काढून घेतली. मग तिथं शूटिंग जोडीत होतो, तिथं आपले फॉलोअर मित्र भेटले. ते निघले आमच्या गावातले लख्याचे पाहुणे. त्यांना म्हणलं चला आता दर्शन करून येऊ म्हणलं वरून. आता तुम्ही व्हिडिओ कडून पाहता आणि कोणत्या गावात दर्शनाला आलता कमेंट मध्ये नक्की सांगा. घ्या मग मित्रांनो दर्शन. आणि दर्शन नाही झालं तर माझ्या डोक्यात एक वार घुसलं. आपल्या अंबडचा रिस्टार श्याम लिमसे यांनी एका व्हिडिओ मध्ये वाघाची गुफा दाखवली होती आणि ती गुफा पाहण्यासाठीच आम्ही इकडे डोंगरात चढू. आणि इथं डोंगरावर नाही चढू, एकदमच खतरनाक नजारा. मित्रांनो, तुम्हाला फोटो फिट्टो थोडा असले इथं नक्कीच यायला पाहिजे. तो नजारा तर वेगळाच होता, पण गुफाकडे जायचा रस्ता बी जरा नजाराच होता. आता मित्रांनो, इथून जर पडलं तर मोडलं, इथं पाहायला सुद्धा कोणी येणार नाही मित्रांनो. आता मित्रांनो, ह्यो रस्ता लय खतरनाक आहे, तुम्ही तर जाऊ नका. पण मित्रांनो, आपले खेड्यापाड्याचे पोरं चढायला उतरायला परफेक्ट राहते, त्याच्यामुळे आम्ही पण गेलो. हे सगळ्या डोंगराच्या कडीकडीन कारपड कारपडीन रस्ता आहे मित्रांनो. आता मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ पाहता, लाईक करता, आपण फॉलो करून नाही करून टाका राव, तेवढं एकच सेकंद लागतो. मला एक ब्लॉग बनत झाला तर साडेतीन चार घंटे लागते मित्रांनो. आणि मित्रांनो, फायनली लय मेहनत करून आलो आम्ही या गुफापाशी. आता मित्रांनो, खरंच ही वाघाची गुफा असेल का कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, किती जुनी गुफा असेल ते बी कमेंट मध्ये सांगा. आणि मित्रांनो, गुफाच्या मेहनतीसाठी लाईक, फॉलो, शेअर, कमेंट नक्की होऊन जाऊ द्या.